कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यानो? चला, 2-3 दिवसात काय काय उलाढाल आम्ही केली तर ते बघूया. सगळ्यात पहिल्यांदा तर नंदूबाई आलेली होती. नंदूबाई आली म्हणलं घरात तर राडा, एकदम धिंगाणा, महायुद्ध सगळं काय आमच्या घरामध्ये होतं. काय आमच्या दोघींचं नाही होत आहे लगेच म्हणून की ननंद आली म्हणल्यावर ननंद भाऊजाची भांडणं झाली, असं काय नाही. नंदची दोन पोरं, माझा एक आणि जावंचं एक पोरगं, मग काय नुसता धिंगाणाच असतो. कारभाराचा बड्डे झाला 1 तारखेला आणि ह्यो बिरमुट्याचा झाला बड्डे 5 तारखेला. गिफ्ट आणलं एक, ह्या दोघांची लागली भांडणं, गाडी आणलेली ना शेवटी. मग काय कारभाऱ्यांचा आणि ह्या बिरमुट्याचा बड्डे एकत्रच साजरा केला डबल.
अहो, काय कापलं?
Happy birthday dear दादा.
अंडा गोंडो ना आणि दादा.
Happy birthday.
आणि
काय राडा केला.
दादा आणि आणि सगळ्यांचा बड्डे झालेला आहे, संपला बड्डे. चारा कोणीतरी, चारा चारा. कारभाऱ्याची आणि बिरमुट्याची चांगलीच मज्जा झालेली होती. दोनदा दोनदा बड्डे सेलिब्रेशन झालं बघा. एकदम ट्रिपल, काय ते ट्रिपल चॉकलेट असतं ना, तो वाला केक आणलेला होता. ह्या आठवड्यात एवढे केक खाल्ले ना, ह्या ह्या तिसऱ्या केकला तर बघूच वाटत नव्हतं. जाऊ दे, तरी पण पोराने अर्ध्या केकचा तर जागच्या जाग्यावरच फडशा पाडलेला होता. आता नंदूबाई आले, आपण भुसकाटनास अवतरल्या उठल्यासारखा आमचा अवतार झालेला होता. एक फोटो सेशन वगैरे आमचा झाला, काहीतरी काढला. तिघच्या तिघं एकदम कसे लय बेकार दिसत होते बघा आम्ही तिघे पण. आता बिरमुट्याला तर गिफ्ट भेटलेलंच होतं, पण आता झालं काय, आता नंदूबाई आले तर मग काहीतरी कारनामा तर गेलं पाहिजे, कुठंतरी बाहेर बीर गेलं पाहिजे. पण सगळ्यात अगोदर केक खाऊन येऊया.
Happy birthday.
मला इथं चालू द्या, हे पकडा माझा.
वर्षातले 6 महिने आमच्या घरात बड्डेचा दुष्काळ असतो, म्हणजे कुणाचेच बड्डे नसतात. आणि जसं गणपतीला सुरुवात होते की एका महिन्यात दोघांचे तरी बड्डे येतातच येतात. पहिल्या बड्डेला लय मजा येते, कारण का लय दिवसांनी केक खायला भेटलेला असतो. नंतर नंतर ह्या बड्डेंचा अक्षरशः वैताग येतो, वैताग. पोरांचा बड्डे तर 15-15 दिवसावर आलेला असतो. आता एक आणलेली नंदुबाईनं ही रिमोटची गाडी, बड्डे कधी झाला एक आठवड्यानंतर आणली रिमोटची गाडी, खोलतंय कोण? आणि इकडं जाऊबाईचं बाबा सगळे गेले उडत, जाऊबाईचं बाबा लक्ष फक्त त्या केकवरच होतं. मज्जाच मज्जा नुसती पोरांची चाललेली. आणला खरं ती गाडी का बैलगाडा, ती रिमोट गाडी काहीतरी आणली. नंतर ती अर्ध्या तास आहे ना नुसती सेटिंग करण्यातच गेली. पोरासनी काय राहवतच नव्हतं, गाडीच चालत नव्हती. कशा तरी खटाटोप करून एकदाची ती गाडी चालू झाली. आता जेवणा खाण्याचा कसलाच मी व्हिडिओ नाही केलेला आहे, कारण का आम्हाला दुसऱ्या दिवशी जायचं होतं फिरायला. आता फिरायला कुठं चाललोय थांबा तुम्हाला सांगतो. ही घरातनं वरात तयार करता करता आमचा 1 तास गेला कसा तरी. आणि माझा अवतार बघा, एवढा झोप आलेली मला, एवढी झोप आलेली ना, तोंडावर थंड थंड पाणी मारलं तेव्हा कुठं झोप उडाली. जाऊ दे, भारी दिसत होतो.
ठीक आहे आणि कुठे गेला?
आता एका बायकावरती ही एवढी आमच्या घरातली लोकसंख्या बसणं शक्यच नव्हतं, म्हणून अर्ध्या जण गाडीवरती ना अर्ध्या जण आम्ही रिक्षा केलेली होती. आता चाललंय कुठं सांगतो, आमच्या इकडं बाळकुमला ना ते राधाकृष्ण मंदिर म्हणजे Iskcon मंदिर झालेलं आहे ना, खूप वर्ष झाले, कितीतरी दिवस झाले ते झाले, पण मी गेलेलीच नाही. म्हणजे लांबनं लांबनं माणसं बघायला येतात आहे. मी इथं आमच्या 10 मिनटं अंतरावर असूनसुद्धा मी ते राधाकृष्ण मंदिर किंवा ते Iskcon मंदिर मी बघितलेलंच नव्हतं आणि नंदुबाईनं पण बघितलं नव्हतं. म्हणून आमचं कधी ठरलेलं होतं, जेव्हा आपण कधी नंदुबाई येणार तेव्हा नंदुबाई मी एकत्रच बघणार होतो. मग काय, रिक्षा डुगुडुगू चालली आणि आमचं बाळकुमच्या Iskcon टेम्पलमध्ये आम्ही पोहोचलो. इथं सगळं दिलेलं आहे माहिती, तुम्ही वाचा, कधी मंदिर उघडतं, कधी म्हणजे आरती होते, भोग वगैरे सगळं काही कसं होतं ते. पण गेल्या गेल्या असं शॉक बसला ना, ते प्राचीन काळातले कसे मंदिर असतात ना तसं होतं. इकडे चप्पल स्टँड वगैरे, स्नॅक्स आणि इथं जेवणसुद्धा भेटतं बरं का. त्याचं टायमिंग आम्हाला माहीतच नव्हतं, नाहीतर जेवणाच्या टायमाला आलं असतं. आजकाल ते रील्स प्रसिद्ध झालेत ना, ती Iskcon टेम्पलमधलं जेवण कसं असतं ते पण करायला भेटलं असतं. तर एंट्री अशी पुढं जाऊन जरा गोल फिरून गेल्यानंतर एंट्री होती. सगळं तिथं आपण गिफ्ट देऊ शकतो किंवा भगवद्गीता हे ते सगळे पुस्तकं तिथं भेटतात. आणि आपलं कसं नॉर्मली आपण घरातून ताट वगैरे घेऊन जातो असं काहीतरी असतं ना, तर तिथे आपण जरी नाही घेऊन गेलो देवासाठी फुलं फळं, तर ते समोर तिथं एक टेबल आहे, तिथे एक असतात ते देतात, म्हणजे आपण विकत घेऊ शकतो ते. आता एंट्री करायची बाकी होती, जरा गर्दी कमी होती, आम्ही 4-5च्या दरम्यान गेलेलो. जर तुम्ही नवीन असाल आणि पहिल्यांदा जाणार असाल ना, तर तुम्हाला हे Iskcon टेम्पल सापडणारच नाही, कारण का चारी बाजूला सोसायटीच्या मध्ये हे एक बिल्डिंग आहे आणि थोड्या सीड्या चढल्यानंतरच आपल्याला राधाकृष्णाचं दर्शन होईल. खूप सुंदर मूर्ती होती. तिथं माणसं ना जप किंवा ध्यानासाठी सुद्धा बसलेली होते. आपल्याला अगदी जवळून दर्शन होतं. एवढं शांत, एवढं छान वाटतं ना. दुपारचं गेलं तुम्हाला गर्दी कमी भेटेल. 5 नंतर आम्हाला गर्दी हळूहळू वाढायला लागलेली, पण सगळ्यात जास्त मला ते मंदिर आवडलं.
बटले तुम लोग.
शक्यतो मंदिरांमध्ये फोटो किंवा व्हिडिओ अलाउड नसतात, पण ह्या मंदिरामध्ये आपण फोटो काढू शकतो, व्हिडिओ काढू शकतो. पण तिथं एकच नियम आहे की सेल्फी नाही काढायची, म्हणजे सेल्फी काढताना देवाकडे पाठ होते ना, म्हणून ते काढायची नाही. आणि एवढं छान आपल्याला आशीर्वाद भेटतो ना. आम्ही तर तिथं दोघीजण 10 मिनटं बसून राहिलो. आणि मूर्ती एवढ्या सुंदर मूर्ती आहे ना, बोलक्या डोळ्याच्या आहेत, असं वाटत होतं राधाकृष्ण उठून आत्ता आपल्याशी बोलतील. एवढा झुमिंग होत नव्हतं व पण तुम्हाला बघायचं असेल ना तुम्ही जाऊन बघा, खूपच सुंदर मूर्ती आहे. आम्ही 10 मिनटं तिथं बसलो, मी जप आणि ध्यान वगैरे केलं. लाईनीत एकदम आरामात दर्शन होतं, काय धक्काबुक्की नाही, एकदम हळूहळू हळू लाईन पुढं सरकते आणि खूप छान दर्शन होतं. पण तिथल्या मंदिरांमधलं नक्षीकाम हे आणि तिथले खांबांवरती म्हणजे विष्णू नारायणाचे प्रत्येक अवतार आहे ना त्याच्यावरती काढलेला आहे. रामायण, महाभारत एवढ्या वरती म्हणजे नजर जात नाही तेवढ्या वरती तिथे झाले, म्हणजे ते मूर्त्या कोरलेल्या आहेत. कृष्णाच्या मूर्तीपेक्षा ना राधाच्या मूर्तीकडे एक टक बघत बसावं असं वाटत होतं, नजर नको लागायला असं वाटत होतं. खूप सुंदर जप ध्यान केलं आणि आम्ही मंदिराच्या बाहेर आलो. जेवढं मंदिराच्या आत बघण्यासारखं आहे तेवढं मंदिराच्या बाहेरसुद्धा बघण्यात आहे. एवढी गर्दी नव्हती झाली त्यामुळे एवढं खरं सांगू का आरामात दर्शन झालं ना. आणि तिथलं नक्षीकाम तुम्हाला हळूहळू दाखवते मी. सगळ्यात पहिल्यांदा लाईनीत असे गजलक्ष्मी किंवा हत्ती बोलतात ना ते सगळे काढण्यात आलेले होते. बाजूला एवढ्या सोसायटी आहेत, एवढं सगळं आहे, तरीसुद्धा आवाज खूप आवाजच नाही, म्हणजे एकदम अशी शांतता तिथं होती. खांब वगैरे एवढं म्हणजे किती ते बारीक नक्षीकाम आहे बघा ना. आता हे बघा असं काही ते मंदिर आहे पूर्ण सोसायट्यांच्या मध्ये आणि वरती निळं निळं आकाश जबरदस्त वाटत होतं एकदम. आणि ह्या सोसायट्या एवढ्या भरगच्च सोसायटी आहे आणि ह्या चारी बाजूला सोसायटीच्या मध्ये हे मंदिर आहे. बघा ना काय भारी कल्पना सुचली असेल, म्हणजे एवढ्याशा जागेमध्ये एवढं सुंदर ते मंदिर बनवायचं. हळूहळू गर्दी वाढलेली होती आणि आम्ही ह्याला मंदिराला एक हे मारलं, म्हणजे फेरी मारली, बघूया तरी कसं आहे, बाजूने काय आहे. थोडंसं छोटंसं गार्डन आहे मंदिराच्या खाली आणि पुढे जाईल तसं पुढे म्हणजे चारी बाजूला तर बिल्डिंगच आहेत, तेवढ्याशा छोट्याशा जागेत त्यांनी मंदिर आणि छोटंसं गार्डन असं उभारलेलं आहे. मला आवडलेलं त्या मंदिरावरचं सर्वात सुंदर नक्षीकाम. आई यशोदा लल्लाच्या म्हणजे ते कृष्णाच्या मागे लागते मारायला, जेव्हा कृष्ण माखन चोरतो आणि त्याला ती बांधून ठेवते किंवा ते माखन कसं काढतं एवढं. आणि ती बघा ना हंडी किती ते बारीक नक्षीकाम काढलेलं आणि जसं काय ते असं डोळ्यासमोर ते चित्र चालतंय की यशोदा म्हणजे आई यशोदा ती कृष्णाच्या मागे काठी घेऊन लागली आणि तो कृष्ण लुडू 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 असं लहान मुलं कसं पळतं आणि त्यांच्या पायातले कसे घुंगरू असतात तसं ते पळतंय आणि त्याच्या डोक्यावरचं मोरपंख एवढं ॲक्युरेट म्हणजे एकदम करेक्ट नक्षीकाम केलेलं आहे ना, खूप सुंदर आहे. तुम्ही जेव्हा फेरी माराल ना डाव्या भिंतीवरतीच ते चित्र आहे.
भगवान विष्णूच्या प्रत्येक अवताराचं राम, कृष्ण आणि काहींची तर मला नावं माहीत नाहीत, काहींची नावं मला विसरलेत, कितीतरी अवतारांचे. आणि प्रत्येक असं अवताराची आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल असं सुंदर काम काढलेलं होतं. हे भगवान बुद्ध आहेत ना, मला नाही माहीत आहे, पण बुद्धच असणार आहे. राम, लक्ष्मण, प्रत्येक भिंतीवरती चित्र कोरण्यात आलेलं. तुमची मान दुखेल, अगदी वरपर्यंत नक्षीकाम काढलेलं आहे. दत्तगुरु सुद्धा होते, गायी होती बाजूला, त्यांच्यासोबत जे असणारे प्राणी त्यांचं सुद्धा चित्र काढलेलं होतं. काय ते बाबा, तुम्ही जर वर बघाल ते भिंत तर तुमची मान दुखणार आहे, एवढं सुंदर चित्र काढलेलं होतं. परत अजून एक नक्षीकाम, कृष्ण जेव्हा लहान होते तेव्हा त्यांच्या मित्रांसोबत गाई चारायला घेऊन जायचे, तिथं बासुरी वाजवायचे, ते चित्र होतं. परत गोवर्धन पर्वत करंगळीवरती उचललेला, ते सुद्धा तिथं नक्षीकाम काढलेलं होतं. आणि काय म्हणजे मला खरंच कळत नाही, काढलं तरी कसं असेल एवढं बारीक, त्यांचे डोळे, त्याचे नाक, कान, हात, म्हणजे एवढं काही बाबा, किती ती कला त्या माणसांच्या अंगात असेल ना जे काढत असतील. अर्ध मनुष्य अर्ध्या माशाचं ते रूप आहे, त्याचं सुद्धा मला नाव नाही माहिती, ते सर्व काढलेलं होतं. बघा ना, ते नाही का राक्षसनीनं नेलेलं कृष्णाला, है ना, एवढे छोटेसे ह्याच्यामध्ये पण काढलेत बघा.
हे बघा ना कसं
हा, हे गोवर्धन पर्वत उचललेला फोटो. हे बघा रावण, अहो कुठे आहे बघा, हे हनुमान, हे त्याच्यावरती बघा सीता हरण, सीता बसले झाडाच्या खाली आणि रावण तो दिसतोय का 10 मुखाचा.
सीतारण हे कुठं सीतारण झाड दाखवतो तुम्ही मला.
अहो हा हा हा
इकडं इकडं, हा मी इकडून दाखवतो तुम्ही.
हा हा, हे आहे नृसिंह अवतार. परत रावणाने सीतामाईला उचललेलं आणि वनात नेऊन ठेवलेलं, सीतामाई झाडाखाली बसलेली ते आहे. परत आपले हनुमान वाचवायला आलेले ते सुद्धा होतं. परत तिथं काही भक्त ना बागेमध्ये काहीतरी त्यांची मीटिंग चाललेली होती, आतमध्ये भजन चालू होतं. मला ते कॅमेऱ्यामध्ये एवढं मोठं मंदिर आहे ना, ते बसतच नव्हतं. तुम्हाला काय दाखवून काय नको, कारण का अर्ध्याची माहिती तर मला पण नाही आहे. ते गार्डनमध्ये ते हत्ती तयार केलेले होते, हे छोटंसं कुटिया टाईपमध्ये काहीतरी केलेलं होतं. जे होतं ते पण बघायला लय भारी वाटत होतं. त्याला काहीतरी आजार आहे.
अच्छा, आजारी मी म्हणते आता असं.
परत घरी जायला निघणार होतो, तेवढ्यात इथं भजन चालू झालेलं. परत आतमध्ये राधाकृष्णाचं दर्शन घेतलं आणि ते थोडा वेळ भजन ऐकलं आणि आम्ही मंदिरातून बाहेर आलो. प्रसाद तिथं वाटत होते, प्रसाद केळामध्ये भेटलं. आणि हे जे आहेत ना, हे दोघं जोडपी, ह्याच्यामध्ये हातामध्ये छोटीशी बाळकृष्णाची मूर्ती होती आणि ते बाळ आहे ना गुबू गुबू गालात हसत होतं. खूप छान वाटत होतं की किती ते मुलासारखी सेवा करतात आहे ते बाळकृष्णाची. बाहेर आलं तर आपल्याला इथे भगवद्गीता, श्रीकृष्ण म्हणजे जे काही असतात पोती वगैरे ते सगळं काही भेटतं. आपल्याला हवं तर तुम्ही घेऊ शकता, कोणाला गिफ्ट देऊ शकता. मी तर बघतच बसलेली. कसं तरी आम्ही तिथून बाहेर आलो, गर्दी वाढायला लागलेली, पण ते मंदिरच मला एवढं आवडलं ना, त्याच्यावरचं नक्षीकाम. मंदिरमधून बाहेर आल्यानंतर आम्ही थोडेसे फोटो काढले. मी Instagramवर आज राधाकृष्णाचे मंदिराचे सगळे फोटो मी Instagramवर आज स्टोरी टाकणार आहे, त्यामुळे लवकर लवकर Nilam Kumbhawade Instagramवर फॉलो करा. हे माझा बारका भाचा आमचं बोचकं घेऊन वागवत होता, लय गुणाचं पोरगा आहे. आणि हे बघा आतू बरोबर चांगलेच फोटो वगैरे काढलेले होते आम्ही, भारी काढलेले होते. आणि परत एकदा मला कारभारीने आतमध्ये का पाठवलं काय माहिती आहे का, कारण का 6-7च्या दरम्यान झालेल्या आणि लाईटा चालू झालेल्या, पूर्ण अंधार नव्हता पडला पण लाईटा चालू झालेल्या. बोलतात हे अंधारामध्ये पण खूप छान दिसतं, पण आता एवढा वेळ आम्ही थांबू शकत नव्हतो, कारण का नंदूबाई परत कोपरखैरणीला जायला निघणार होत्या. बाहेर गर्दी वाढलेली होती, पोरांना भुका लागलेल्या होत्या. येताना आम्ही सोबत, आता पोरं आहेत म्हणलं खाऊ तर सोबत ठेवलाच पाहिजे, पण तिथं बाग मोठी नव्हती आणि तिथं बसून देत नाहीत वगैरे, म्हणून आम्ही बाहेर येऊन खायला सुरुवात केली. अर्धे जण गाडीवर गेले आणि आम्ही चालत चालत जायचं ठरवलं.
सकाळी घेऊन म्हणजे खातील पोरं, पण ह्यांनी कुणी हातच नाही लावला म्हणून मी तसंच ठेवलं.
नंदुबाई सोबत असली ना खाण्याची काही कमतरता नसते. त्यांच्या त्या पोटली बॅगेत ना जीनसारखं काही ना काहीतरी खायला निघतं. काय निघालं एकदा तर ते पोरांसाठी खाऊ निघालं, दुसऱ्यांदा निघालं तळलेले शेंगदाणे. मग काय आम्ही परत इकडं बाळकुमवरून न जाता हायलँडवरून चालत चालत निघालेलं. असलं भारी केशरी केशरी कलरचं आकाश झालेलं, त्यामध्ये आमचा तोंड थोबाड चेहरा काय पण बोला, असलं भारी वाटत होतं ना वातावरणामध्ये. मग काय घरी जाता जाता म्हणलं डायरेक्ट जेवण बनवायचं. ते शेंगदाणे खाल्ले, परत तिथली हायलँडची लय छान बाबा कुल्फी लागते, ती कुल्फी घेतली. आणि परत एकदा घरी जाता जाता आमच्या नाक्यावरती आम्ही पाणीपुरी दाबून हाणली बघा. आणि घरी जाऊन जेवण बनवायचं का नाही हा विचार करत होतो, कारण का परत मग समोसे मंचुरियन लय काय काय खाऊ झाला. सासूबाईच्या दुकानावर गेलो, तिकडं चॉकलेट गोळ्या खाल्ल्या आणि घरी आल्यानंतर आमची चाऊमिनची पार्टी चालू झाली ना बाबा, आणि समोस्याची.
तुला मंचुरियन आवडतं ना?
रात्रीच्या नंदुबाई परत जाणार होत्या म्हणून पटापट जेवणाला लागलो. जून भेंडी होती, त्याचं कालवण करायचं होतं. आता जून भेंडीचं कालवण लय भारी लागतं. बोला मला कसे बोलतात त्या, तुझी मदत करतो. कसली मदत, माझं काम वाढवून टाकलं. त्या जून भेंडी पाक चिरत नव्हती तर चिरून काढली.
नाही, मी ते मी ते मला आठवलं, म्हणजे चिरून भेंडी पटापटा.
ए, नाही, मला बोलले मला माहित नाही का कशी करायची.
नशीब ही आली, ही आली नशीब.
अहो मी मला म्हणते चल तुझी मला बोलतात
आणि मला वाटलं म्हणून आधी मला आठवलं म्हणून ही भेंडी चिरल पटापटा हिला जावं.
अरे मला काय माहित नाही काय मी कशी चिरेल.
ना माहिती
अहो मला माहित नाही का,
माहित
तिला माहित आहे
मी केलं की 17 वेळा
आहे ना.
पण मी करतोय ना, मला माहित नव्हतं ना.
भेंडी. ह्यांना माहित. मी आतमध्ये गेले,
मी चिरून टाकली बघ, अशी चिरली.
मला बोलतो ते मी तुझी मदत करतो. म्हटलं काय नाही मदत करायचं, बोलतो ते भेंडी चिरतो. मग मला वाटलं आता एवढ्या वेळेला मला कायम जेवणार, मला कणीस दे कणीस दे बोलतात.
काढायचं.
मग ह्यांना अख्खं कणीस आणि ते कणीस कळणं झालंय का त्यांना, चिरून टाकले.
बारक्या बारक्या ना, बारक्या बारक्या धुवून आणता.
नशीब मी बाहेर आले.
जेवण बिवण सगळं काय आवरलं बघा. रात्रीच्या 10 वाजता नंदूबाई कोपरखैरणीला जायला निघाली. आता मामाच्या गावाला आलोय म्हणल्यावर पैसा तर भेटणारच ना. आजी आजोबा वेगळं देतात, मामा वेगळं काय देतात, मग काय आजोळवरनं घरी जाताना आपली जेब तर फुलच असते. लहानपणीची आठवण हो, तशीच आपली पण ह्या पोरांची पण आठवण तेवढीच. आता नंदूबाई जाणार म्हणल्यावर हळदी कुंकू वगैरे सगळं काय लागलं. आता इथनं रिक्षानं जाणार, तिथनं ट्रेननं जाणार जर का, आणि ते पण ह्या दोन पोरांना घेऊन. पोरं नंदूबाईची लय टार्गट आहे ती बघा.
डांगा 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 पुष्पा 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 पुष्पा.
आमच्या घरी नंदूबाई आली ना लय गोंधळ असतो बघा. 2 दिवस कसे गेले काही कळालेच नाही, त्यामुळे जास्त व्हिडिओ बनवायला मला काही जमलं नाही. आता माणसं तर माणसं सोडायला आलेली, नंदूबाईला कुत्री पण सोडायला आलेली.
ये बघ, तुला नाही कोण पकडत.
मला वाटते कुत्र्यांना पण नंदूबाई बरोबर झुकझुक गाडीतनं जायचं होतं म्हणून मागं लागलेली होती. नंदूबाई गेल्यानंतर घरात एवढा पसारा पडलेला का नाही, पटकन घरात गेले आणि सगळा पसारा आवरला बघा. हे माझे असे 2 दिवस गेले बघा. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.